एकटीला बसून बसून खूप बोर झालं होतं. म्हटलं कुठेतरी जाऊन येऊया. थोडंसं बाहेर गेले, फिरून आले, थोडा टाईम स्पेंड केला, छान वाटलं. परत आले, परत एकटीच बसले, परत बोर व्हायला लागलं. आता काय करायचं, कोणाशी तरी फोनवरती बोलूयात. फोनवरती थोडा वेळ घालवला, परत एकटीच बसले, परत बोर व्हायला लागलं. आता काय करायचं, थोडा वेळ फोन पाहूया किंवा टी व्ही पाहूया. ओके, दिवस तर गेला. आता आता रात्री काय, आता तर स्वतःसोबतच टाईम स्पेंड करावा लागणार आहे. आणि एक विचार मनात आला, हे जे बोर होणं असतं, कंटाळा येणं असतं, हे सगळं एकटं असतानाच का होतं? वेळ जात नाही आहे, दिवस जात नाही आहे, कुणीतरी सोबत आहे, कोणाशी तरी गप्पा मारतोय आपण, कोणासोबत तरी टाईम स्पेंड करतोय, असं फील नाही होत की यार बोर व्हायला लागले खूप. एकट्याने बसल्यानंतर का बोर होतं? रिझन हे आहे, स्वतःची कंपनी आपण एन्जॉयच करत नाही. स्वतःसोबत टाईम स्पेंड करणं हे आपल्याला माहितीच नसतं. स्वतःसोबत मैत्री करणं हे आपल्याला माहितीच नसतं. आणि जेव्हा जेव्हा लाईफमध्ये प्रॉब्लेम्स येतात, ज्यावेळेला अगदी आपण खचलेले असतो किंवा आपण कम्प्लिटली डिस्ट्रॉय होणार आहे हे आपल्याला माहिती असतं, किंवा कधीकधी डिस्ट्रॉय झालेलेही असतो आपण, तेव्हा आपल्यासोबत कोण असतं? आपण स्वतःच आपल्यासोबत असतो. बाकीचे लोक आपल्याला सहानुभूती देऊ शकतात, बाकीचे लोक आपल्यासाठी चार शब्द बोलू शकतात, पण आपल्यासोबत फक्त आणि फक्त आपणच असतो. मग इतर वेळेला, चांगल्या वेळेमध्ये आपण स्वतःची सोबत का करू नये? हाच एक विचार. आणि स्वतःची सोबत करणं, स्वतःशी मैत्री करणं किती गरजेचं आहे याच्याबद्दलचा हा व्हिडिओ. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर म्हणजे मी अगदी सातवीत असल्यापासून कविता वगैरे लिहायचे आणि त्या वहीच्या सुरुवातीला, म्हणजे जी वही माझी सगळ्यात पहिली कवितेची वही आहे, त्या वहीच्या पहिल्याच पेजवरती मी कवितेबद्दल काहीतरी लिहिलेलं होतं की कविता माझ्या आयुष्यात किती इम्पॉर्टंट आहे. कारण माझ्या प्रत्येक सुखदुःखामध्ये, मी एकटी असताना आयुष्यातल्या प्रत्येक चढ उतारामध्ये माझ्या सोबतीला असणारी ती माझी सखी, माझी मैत्रीण, असं मी कवितेबद्दल बोलायचं. आणि काही वर्षांच्या कालावधीनंतर मी पुन्हा एक कविता लिहिलेली होती आणि ती कविता मी लिहिली होती स्वतःसाठी की सुप्रिया तू कुठे आहेस, कुठे हरवलीस?
तर हा जो विचार मी तुम्हाला आत्ता सांगितला ना की तुम्ही इमॅजिन करून पहा की आपल्याला कधी बोर होतं, ज्यावेळेला आपण एकटे बसलेले असतो तेव्हा आपल्याला बोर होतं. म्हणजे आपण किती बोरिंग पर्सन आहोत यार, आपल्या एवढं बोरिंग लाईफमध्ये कोणीच नाही आहे. जर आपल्याला स्वतःलाच आपल्यासोबत टाईम स्पेंड करायला आवडत नसेल, जर आपल्याला स्वतःलाच आपल्यासोबत बसायला आवडत नसेल, जर आपण आपल्या स्वतःसोबतच बोर होत असू तर मग बाकीचे लोक आपल्यासोबत टाईम कसा एन्जॉय करतील, बाकीच्या लोकांना आपल्यासोबत टाईम का स्पेंड करावासा वाटेल? You are such a boring person असं कधी तुम्हाला फील होत असेल ना, तर ट्रस्ट मी, हीच ती वेळ आहे जेव्हा तुम्ही स्वतःला पुन्हा एकदा भेटायला पाहिजे. लहान मुलं पहा, जर ते एकटे खेळत असतील तरीसुद्धा ते त्यांच्या त्यांच्या विश्वामध्ये असतात, त्यांना काही फरक पडत नाही त्यांच्यासोबत कोणी आहे नाही. पण आपण त्यांना सवय लावून देतो नंतर माणसांमध्ये राहण्याची किंवा माणसांसोबत टाईम स्पेंड करण्याची. आणि एखादं लहान मूल पहा की एकटंच खेळत असतं. माझ्या भावाची छोटी मुलगी, माय गॉड, म्हणजे तिला तुम्ही फुल डे एका रूममध्ये जरी सोडून दिलं ना, ती कंटिन्युअसली खेळत असते, तिला कोणाची आवश्यकता भासत नाही, ती रडणार नाही, गोंधळ घालणार नाही, बिलकुल काही करणार नाही. आणि तिच्याकडे बघितल्यानंतर खूप फ्रेशसुद्धा वाटतं. खूप लहान आहे, सात साडेसात महिन्यांची आहे, पण तिला पाहिल्यानंतर वाटतं की यार आयुष्य असं जगता आलं पाहिजे. आणि मग आपल्याला असं होतं की एकटे बसलो, नाही नाही एकटं नाही बसायचं, सतत कोणीतरी हवं आहे, सतत कोणीतरी हवं आहे. अर्थात आपण सोशल असायला हवं, आपल्याला लोकांसोबत टाईम स्पेंड करता आला पाहिजे, त्यांच्यासोबत बोलता आलं पाहिजे. पण मी साऊथची ॲक्ट्रेस आहे समांथा, तिचा एक इंटरव्ह्यू ऐकला होता आणि त्याच्यामध्ये तिने सांगितलेलं, ज्यावेळेला तुम्ही lowest of the lowest point जो असतो ना आपल्या लाईफमधला, लोएस्ट लो, म्हणजे अगदी आपण डिस्ट्रॉय व्हायला आलो आहे, त्यावेळेला आपल्यासोबत कोणीही नसतं. त्यावेळेला आपल्यासोबत फक्त आणि फक्त आपण असतो. कारण आपल्याला काय फील होतं आहे, आपण ॲक्च्युली कशातून जातो आहे, आपला स्ट्रगल किंवा ज्या वेदना आपल्याला होत आहेत ना, त्या फक्त आणि फक्त आपणच समजू शकतो. बाकीचे लोक तुम्हाला सहानुभूती देतील, बाकीचे लोक तुम्हाला म्हणतील की मी तुमच्यासोबत आहे, बट ॲक्च्युली आपल्यासोबत कुणीही असू शकत नाही. कारण त्या फिलिंग्समधून, त्या वेदनांमधून, त्या त्रासामधून आपल्याला स्वतःलाच जावं लागत असतं. आणि तुम्ही हे पण ऐकलं असेल की सबकॉन्शियस माइंड आपलं केव्हा ॲक्टिव्ह असतं, आपण आपल्या सबकॉन्शियससोबत ज्या गोष्टी बोलतो त्या गोष्टी कधी रिअलमध्ये घडतात, जेव्हा तो टाईम आपण स्वतःसोबत स्पेंड करत असतो, जेव्हा आपण ॲक्च्युली स्वतःसाठी वेळ देत असतो आणि जेव्हा ॲक्च्युली आपण ॲफर्मेशन्स करत असतो, मॅनिफेस्ट करत असतो गोष्टी, मग त्या आपण जेव्हा स्वतःसाठी आणि स्वतःसोबत करतो तेव्हाच त्या काम करतात.
आणि जर तुम्हाला स्वतःचं बेस्ट फ्रेंड नाही बनता आलं तर मग तुम्ही इतरांकडून ही अपेक्षा ठेवायलाच नाही पाहिजे की दुसरं कोणीतरी तुमचं बेस्ट फ्रेंड बनेल, दुसरं कोणीतरी तुम्हाला समजून घेईल. स्वतःशी संवाद साधता आला पाहिजे, कारण तुम्ही एकमेव व्यक्ती अशी आहात जी ट्वेंटी फोर बाय सेवन स्वतःसाठी अवेलेबल राहू शकता. मी हे सुद्धा खूप व्हिडिओजमध्ये बोलले की जेव्हा पण खचल्यासारखं होतं, जेव्हा पण तुटल्यासारखं होतं, जेव्हा पण असं वाटतं की लाईफमध्ये काही नाही आहे, just get up, stand in front of mirror आणि स्वतःला ठणकावून सांगा, you are enough for yourself. तू स्वतःसाठी पुरेशी आहेस. आणि ज्या दिवशी, ज्या क्षणी तुम्हाला स्वतःला हे सांगता आलं, त्या दिवसापासून तुम्हाला या जगातली कुठलीच व्यक्ती हर्ट करू शकत नाही, कुठलीच व्यक्ती खाली खेचू शकत नाही, कुठल्याच व्यक्तीमध्ये ती पावर नसणार जी व्यक्ती म्हणजे जी समोरून व्यक्ती तुम्हाला डिस्ट्रॉय करू शकेल किंवा तुमच्या लाईफमध्ये काहीतरी असं मोठं अवाढव्य संकट वगैरे घेऊन येईल. नाही, कोणाकडेच ती पावर राहत नाही, कारण त्यावेळेला स्वतःसोबत तुम्ही खंबीरपणे उभे असतात. मौन व्रताचं माहिती आहे, एक खूप छान गोष्ट ऐकली होती की माणूस गप्प का नाही बसू शकत, मौन व्रत का नाही करू शकत, कारण म्हणजे बरेच लोकं, कारण आपण जेव्हा मौन व्रत करतो तेव्हा आपण इतरांशी बोलत नाही, पण आपण स्वतःशी बोलत असतो आणि आपल्याला स्वतःसोबतच राहायला नाही आवडत. तर तुम्हालाच स्वतःसोबत राहायला नाही आवडत, तर दुसऱ्या लोकांना का आवडेल तुमच्यासोबत राहायला? सो स्वतः जसे आहात ना तसे पहिल्यांदा तर एक्सेप्ट करा. मी याच्यावरती पण एक व्हिडिओ बनवलेला आहे की तुम्हाला स्वतःला एक्सेप्ट करता आलं पाहिजे. आणखी एक गोष्ट, मी एक व्हिडिओ बनवलेला स्वतःला स्वीकारा, ज्याच्यामध्ये मी म्हटलं होतं की तुम्ही जसे आहात तसे तुम्ही सुंदर आहात आणि हे तुम्हाला कळलं पाहिजे. ही गोष्ट तुम्हाला एक्सेप्ट करता आली पाहिजे. आणि ज्या क्षणी तुम्ही स्वतःला एक्सेप्ट करता ना त्या क्षणी जग तुम्हाला एक्सेप्ट करतं आणि तुमच्या अपेक्षाच राहत नाहीत जगाकडून. पहिली गोष्ट तर की याने मला स्वीकारलं पाहिजे, याचं माझ्याबद्दल हे मत असलं पाहिजे, त्याचं माझ्याबद्दल ते मत असलं पाहिजे. यार किती दिवसांसाठी आहोत आपण या जगामध्ये आणि किती दिवस आपण लोकांचं मत काय आहे याच्यावरती जगणार आहोत. त्यांचं मत जर प्रत्येक गोष्टीत प्रत्येक वेळी आपल्यासाठी मॅटर करायला लागलं तर ट्रस्ट मी आपलं जगणंच मुश्किल होऊन बसेल. आयुष्य आपलं आहे, काही डिसिजन आपल्याला घ्यायचे असतात, आपल्या पद्धतीने घ्यायचे असतात. आपल्याला माहिती असतं की आपल्या लाईफमध्ये काय प्रॉब्लेम आहे, कुठली सिच्युएशन मला कशी हँडल करायला पाहिजे, माझे जे रिलेशन्स आहेत मला माहिती आहे की त्याच्यामध्ये किती गोष्टी क्रिटिकल क्रिटिकल आहेत किंवा कुठलं रिलेशन मी कसं हँडल करायला पाहिजे. एक्स वाय झेड ही व्यक्ती माझ्या लाईफमध्ये आहे, I know की ती व्यक्ती माझ्यासोबत कशी आहे, तिचं रिलेशन माझ्यासोबत कसं आहे, ते बाहेरच्या जगासोबत कसं आहे, याच्यावरून माझं आणि त्या व्यक्तीचं रिलेशन जे आहे ते कसं राहणार ही गोष्ट मॅटर नाही करत. कदाचित बऱ्याचदा असं असतं की जगामध्ये काही व्यक्ती अशा असतात ज्या आपल्यासोबत कम्प्लिटली वेगळे असतात, बाहेर त्या कम्प्लिटली वेगळे असतात. जसं मी माझ्या दीदीच्या मुलीचं नेहमी उदाहरण देते. शी is so sincere, इतकी हुशार, इतकी सिन्सिअर आणि इतकी म्हणजे जबरदस्त आहे ती. बट जेव्हा ती माझ्यासमोर असते ती अगदी एक लहान हट्टी बाळ जसं असतं ना, सेम तशी असते. सो मला पण तिला असं इतर ठिकाणी पाहिल्यानंतर प्रश्न पडतो. इवन तुम्ही ज्यावेळेला एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले, पन्नास हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले, त्यावेळेचा ज्यावेळेला मी व्हिडिओ अपलोड केला होता त्याच्यामध्ये मी डॉक्टर दिव्यानीसोबत तुमची ओळख करून दिली होती. ती बाहेर लोकांमध्ये असताना इतकी सिन्सिअर, इतकी मॅच्युअर्ड गर्ल असते, बट जेव्हा ती घरी असते, फॅमिलीसोबत असते, आमच्यासोबत असते, she is like a kid. म्हणजे ती खूप अशी वेगळीच असते. आणि मग आपल्याला माहिती आहे की आपल्यासोबत एखादा माणूस कसा आहे. सो आपलं त्या माणसासोबतचं रिलेशन जेव्हा आपल्याला टिकवायचं आहे किंवा आपल्या रिलेशनमध्ये एखादं कम्युनिकेशन होणार आहे किंवा तिथे जी गोष्ट होणार आहे ती आपल्या हिशोबाने होणार आहे. इथे तुम्ही चार लोकांचा विचार करून डिसिजन नाही घेऊ शकत किंवा ते लोक काय म्हणतील याचा विचार करून जर प्रत्येक वेळी तुम्ही जगायला लागलात तर तुमचा श्वास घेणं पण मुश्किल होईल. सो जिथे आवश्यकता आहे तिथे डेफिनेटली आपण विचार करायला पाहिजे. लोकांचा सल्ला निश्चितपणे ऐका, पण जसाच्या तसा कधीच स्वीकारू नका. त्याच्यावरती विचार करा, तिथे आपली सिच्युएशन काय आहे, आपल्या लाईफमधले रिलेशन्स कसे मॅटर करतात, आपली बाकीची परिस्थिती आपल्याला कुठल्या गोष्टीला अलाव करते, कुठल्या गोष्टीला अलाव नाही करत, या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आणि मग डिसिजन घ्यायचा. आणि या सगळ्यामध्ये स्वतःला विसरायचं नाही, कारण जे मी सांगितलं स्वतःसोबत ट्वेंटी फोर बाय सेवन आणि इन एनी सिच्युएशन कुठल्याही कॉस्टला आपल्यासोबत असणारी व्यक्ती एकच असते, ते म्हणजे आपण स्वतः. सो स्वतःची कंपनी एन्जॉय करायला शिका, स्वतःसोबत राहणं एन्जॉय करायला शिका, स्वतःसोबत संवाद साधा आणि स्वतःला पॅम्पर करा, स्वतःशी बोला. स्वतःशी ज्यावेळेला बोलाल, स्वतःला ज्यावेळेला पॅम्पर कराल, स्वतःला ज्यावेळेला ॲप्रिशिएट कराल, लाईफ खूप सुंदर होऊन जाईल. कारण कधीकधी मलासुद्धा खूप असं लो फील होतं, कधीकधी खूप एकटं एकटं फील होतं, कधीकधी असं वाटतं यार काय आहे हे सगळं. पण then ज्यावेळेला मला रिअलाईज होतं की यार सुप्रिया तू काय होतीस आणि तू काय विचार करते, then I just get up, मी मिररसमोर जाते आणि मी स्वतःला म्हणते I love you Supriya. आणि मग बस तेवढं पुरेसं असतं मूड ठीक होण्यासाठी. And then just get back to your work, सगळ्या गोष्टी नॉर्मल होऊन जातात. सो हे ट्राय करून पहा नक्की. सगळ्यात पहिल्यांदा स्वतःवरती प्रेम करायला शिका. जी व्यक्ती स्वतःवरती प्रेम करते ती व्यक्ती जगावरती प्रेम करू शकते. जी व्यक्ती स्वतःवरतीच प्रेम नाही करत ती कोणावरती प्रेम नाही करू शकत. त्यामुळे पहिल्यांदा स्वतःवरती प्रेम करायला शिका, कारण तुम्ही तुमच्यासाठी खूप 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 जास्त इम्पॉर्टंट आहात. बाकीच्या लोकांची तुमच्या लाईफमध्ये खूप किंमत असेल, पण तुम्ही तुमच्यासाठी अनमोल आहात, ही गोष्ट विसरू नका.
आणि याच विचारासोबत अलविदा. तुम्हाला हा थॉट कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सेल्फ लवबद्दल किंवा स्वतःच्या बाबतीत आपले जे विचार आहेत त्याच्याबद्दल एखादं सुंदरसं कोट तुम्ही कधी वाचलं असेल, एखादं सुंदरसं वाक्य तुम्ही कधी वाचलं असेल तर ते कमेंटमध्ये नक्की कळवा. कुठली शेरशायरी असू शकते, चारोळी असू शकते, एखादं सिम्पल कोट किंवा एखादा सुविचार असू शकतो, तो डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. प्लॅटफॉर्मवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा, कारण असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.